मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगात आरोग्याविषयी समस्या सर्वांना भेडसावत आहेत आणि हार्ट अटॅकचेही प्रमाण चांगलेच वाढलेले आहे. असाच एका ड्रायव्हरला आलेला हार्ट अटॅकचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता, ही बस तमिळनाडू परिवहन मंडळाची असून बस ड्रायव्हर आणि कंडक्टर साईडला बसलेला आहे. प्रवासीही त्यांच्या मागे बसलेले आहे आणि अचानक बस चालवताना ड्रायव्हरला हार्ट अटॅक येतो. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे बस चालवताना अचानक ड्रायव्हरला हार्ट अटॅकचा जोरदार अटॅक आलेला आहे आणि त्यातच तो खाली पडलेला आहे. हे लगेच कंडक्टरच्या लक्षात येते आणि बस जोरात असताना बस जोरात धावत असते आणि हे कंडक्टरला समजून येते की ड्रायव्हरला अटॅकचा झटका आलेला आहे. तर तो लागलीच त्या घटनेचं गांभीर्य ओळखतो आणि वेगात असलेल्या बसला सर्वप्रथम खाली वाकून त्या बसचे क्लच आणि ब्रेक आपल्या हाताने दाबतो आणि ते बस सर्वप्रथम तिथे थांबवतो आणि त्याचे इंजन बंद करतो. मित्रांनो, त्या कंडक्टरने दाखवलेल्या समयच्या सूचकतेमुळे बसमध्ये असलेल्या प्रवाशांचा जीव वाचलेला आहे आणि नंतर लागलीच तेथील प्रवासीही धावत येतात आणि त्या ड्रायव्हरच्या मदतीला येतात. आपण बघू शकता, एक महिला नर्स त्या ड्रायव्हरच्या मदतीला येते आणि कंडक्टरही त्या ड्रायव्हरचे मदत करताय. पण तरी पण तो ड्रायव्हरला एवढा जबरदस्त हार्ट अटॅकचा झटका आलेला आहे मित्रांनो, की त्या झटक्यामध्ये तो गतप्राण होतो. ड्रायव्हर तर गेलाच आहे, पण मित्रांनो, कंडक्टरने दाखवलेल्या समयसूचकतेमुळे गाडीत बसलेल्या प्रवाशांचा जीव वाचलेला आहे. गाडी वेगात होती आणि ती जर वेळेवर थांबवली नसती तर भरपूर मोठा ॲक्सिडेंट झाला असता आणि जीवितहानीही झाली असती. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व युजर्स त्या कंडक्टरचे कौतुक करत आहे आणि ड्रायव्हरचेही कौतुक करत आहे. काही युजरने म्हटलं आहे, बस वेगात होती, कंडक्टरने जर लागलीच ब्रेक दाबले नसते तर भरपूर जीवितहानी झाली असती. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे, ड्रायव्हरचं आयुष्य किती खडतर असतं यावरूनच आपल्याला समजतं आहे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, बस कंडक्टरच्या कार्याला सलाम आहे आणि ड्रायव्हरच्या आत्म्यालाही शांती लाभो. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.